रायगडच्या महायुतीमध्ये धुसफूस सुरूच. आमदारपुत्र विकासशेठ गोगावले खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात आक्रमक. ज्‍यांनी त्यांचे काम केले त्यांचा राजकीय बळी घेतला. विकासशेठ गोगावले यांचा जाहीर आरोप. शिवसेनेला हवी कोकण विधान परिषदेची जागा, या जागेची गॅरंटी मिळाली तरच तटकरेंना मदत करू. रायगड जिल्ह्यातील महायुतीमध्ये तिकीट वाटपावरून धुसफूस सुरूच आहे. आज पेण येथे झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यात आमदारपुत्र विकासशेठ गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका आणि आरोपांची झोड उठवली. ज्‍यांनी ज्‍यांनी सुनील तटकरे यांचे काम केले त्यांचा राजकीय बळी घेतला गेलाय असा आरोप विकासशेठ गोगावले यांनी केला. तेव्हा जर सुनील तटकरे यांना लोकसभेसाठी आमची मदत हवी असेल तर कोकण विधान परिषदेची जागा शिवसेनेला देण्याची गॅरंटी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर घ्यावी लागणार आहे असे विकासशेठ गोगावले म्हणाले. लोकसभा निवडणुकीत जरी आम्ही मदत केली तरी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीची मदत आमच्या विरोधी उमेदवाराला होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
या ठिकाणी त्या माणसाची गॅरंटी वॉरंटी घ्याल त्यानंतर आम्ही गप्प बसू, नाहीतर आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये राग उठवायला सुरुवात करू, हे पण आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता आपल्या जिल्ह्यातले आता आपल्या जिल्ह्यातले काही वरिष्ठ पदाधिकारी माझी वाट बघतात गेले एक दीड तास की बघतात कधी येतोय कधी भेटतोय. तो ठीक आहे, त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जाताना मालडा मी निश्चित स्वरूपामध्ये भेटणार, आग्रह करताय. महेंद्र शेठ गणपती शपथ घेऊन तुम्हाला सांगतो की शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांचे पण मला फोन आले की विकास शेठ तू फॉर्म भर, उद्या खुल्या प्रचाराला तुझ्या आम्ही सोबत येतो. परंतु म्हटलं तसं चालणार नाही, आमच्या पक्षामध्ये शिस्त आहे. जे भरत शेठ सांगतील, जे शिंदे साहेब सांगतील, जे दळवी साहेब सांगतील तेच या जिल्ह्यामध्ये होणार. कारण महेंद्र शेठचा मतदारसंघ थोडा मावळकडे वळायला आहे, परंतु माझे मोठे बंधू म्हणून त्यांचाही देखील मी सल्ला नेहमी घेत असतो. मंडळी, घाई आपल्याला करायची नाही. येणारी उद्याची विधानसभा, येणारी उद्या उद्याची लोकसभा आहे. मी तुमच्या वतीने जे जे मला माहिती होतं की पब्लिकला वाटलं होतं की आज आपण बोलणार काय, कारण की गेले पंधरा वीस दिवस मीडियावरती मीच चाललोय, धैर्यशील दादा चाललाय, तटकरे साहेब चाललंय, हे तिघच आम्ही चाललोय. परंतु मी आपल्याला सांगतो की माझी कुठेही इच्छा नाहीये, परंतु इच्छा कधी नसणार ज्या वेळेला ही गॅरंटी माझ्या हातामध्ये येईल. तुमची जी काही जनतेची मागणी आहे ती माझ्या मनामध्ये आहे, हे मला कल्पना आहे. कारण की बरेचसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे मला फोन येत आहेत, इतर पक्षाचे फोन येत आहेत की शेठ आपल्याला करायचं काय, तर म्हटलं आपल्याला काहीच करायचं नाही, जे शिंदे साहेब सांगतील ते आम्ही बघू. अहो आपल्याला पाच पंचवीस हजार मतं पण भरपूर झाले, उद्या पलटी करायला घोडा पाच पंचवीस हजार मतं पण भरपूर झाले आणि तेवढ्या तरी भरत शेठच्या नंतर विकास गोगावलेंनी जिल्ह्यामध्ये ठेवलेलं आहे, हे मला खात्री आहे. कारण की काय काय ठिकाणी मध्ये जो श्रीवर्धन, मसला, रोहा, तळा, मांडव सगळ्यांना माहिती आहे की काय झालेलं आणि काय नाही. महेंद्र शेठ की विशेष आमच्या काकी अध्यक्ष होणार होत्या, परंतु त्यांच्या अध्यक्ष करण्याला करता म्हणून त्या अध्यक्ष नाही झाल्या. परंतु आज आपण या ठिकाणी आमदार म्हणून नशिबाने निवडून आला, कारण की त्याला बोलतात स्टार. नियत आणि नीतिमत्ता तुमच्या ठिकाणची साफ आहे आणि म्हणून तुम्ही सर्वजण वीस वीस पंचवीस पंचवीस हजार मताधिक्याने.